त्यांना शुभेच्छा देण्याकरता राज ठाकरे गेले, आनंदाची गोष्ट आहे. याच्यामध्ये आपण कशाला राजकीय पाहायचं काही? शुभेच्छा द्यायला दे- गेला देण्याकरता ते गेल्यात. आमच्या शुभेच्छा आहेत उद्धवजींना, सगळ्यांच्या शुभेच्छा आहेत. त्याला काय जन्मदिवसाच्या शुभेच्छा द्यायला जाणं याच्यामध्ये राजकारण पाहणं योग्य नाहीये.
सुरुवातीपासून मन- महाराष्ट्रातल्या मनातला घडेल असं बोललं जात होतं, अनेक लोक तर्क लावत आहेत.
बघा, महाराष्ट्राच्या मनात काय आहे हे तुम्हाला विधानसभेच्या निवडणुकीत दिसलं आणि महाराष्ट्राच्या मनात काय आहे हे तुम्हाला ज्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका आहेत त्यातही दिसेल. आता काही पक्षाच्या नेत्यांच्या मनात काय आहे ते महाराष्ट्रातल्या मनातलं आहे असं म्हणणं काही योग्य नाही आहे. फार मोठं स्टेटमेंट होईल ते.
मिसाळ यांनी ज्या पद्धतीनं आरोप केला, आरोप नाही केला, पत्र लिहिलं, राज्यमंत्री ज्या पद्धतीनं म्हणतायत, कॅबिनेट मंत्री राज्यमंत्र्यांमधला वाद उघडपणे बाहेर आलेला आहे. राज्यमंत्र्यांना अधिकार बहाल करण्यासंदर्भातही प्रश्न उपस्थित झाला आहे.
<clears throat> पहिली गोष्ट तर मला असं वाटतं की अशा प्रकारे पत्र लिहून वाद तयार कोणी करू नये. मंत्र्यांनी आपापसात बोलावं आणि मंत्र्यांना काही अडचणी असतील तर त्यांनी त्या मला येऊन सांगाव्यात, म्हणजे त्याच्यातल्या अडचणी आपल्याला दूर करता येतील. शेवटी मंत्री आणि राज्यमंत्री हे दोघंही एका शासनाचे भाग असतात. सगळे अधिकार हे मंत्र्यांकडे असतात. मंत्री जे अधिकार देतात ते राज्यमंत्र्यांचे अधिकार असतात. त्यामुळे मुळामध्ये याच्यामध्ये कुठलंही कन्फ्युजन नाही आहे. मात्र राज्यमंत्र्यांना बैठका घेण्याचा अधिकार नाही असं मानणंही चुकीचं आहे. राज्यमंत्र्यांना बैठका घेण्याचा पूर्ण अधिकार आहे, पण अशा प्रकारच्या बैठकांमध्ये जर काही धोरणात्मक निर्णय असतील तर ते धोरणात्मक निर्णय हे मंत्र्यांशी बोलल्याशिवाय घेता येत नाही किंवा ते घेतले तर त्याला मंत्र्यांची मान्यता घ्यावी लागते. मला असं वाटतं की मंत्री आणि राज्यमंत्री असं दोघांनीही सामंजस्य दाखवलं पाहिजे आणि काही अडचण असेल तर माझ्याशी बोललं पाहिजे.
पुणे पोलिसांनी पुणे पोलिसांनी आज एक कारवाई केली आहे, त्याच्यामध्ये जे प्रांजल खिवडकर आहे त्यांना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना अटक करण्यात आली. ते अंमली पदार्थ किंवा असं
रेव पार्टी.
बघा, मी पण हे माध्यमातच पाहिलंय, कारण आपण स्वतः बघितलंय, मी सकाळपासून कार्यक्रमांमध्ये आहे, तेव्हा मला त्याचं ऍक्च्युअल ब्रीफिंग काही अजून घेता आलेलं नाही. पण जे माध्यमात दिसलंय त्याच्यामध्ये पोलिसांनी एक रेव पार्टी बस्ट केलेली आहे, त्याच्यामध्ये काही लोक सापडलेले आहेत, त्याच्यामध्ये काही ड्रग्ज वगैरे सापडलेले आहेत. आता मी पूर्ण याचं ब्रीफिंग ज्यावेळेस घेईल त्यावर याच्यावर बोलू शकेल, पण प्राथमिकदृष्ट्या अशा प्रकारचा गुन्हा घडलेला त्या ठिकाणी दिसतोय.
महामेट्रोमध्ये तुम्ही आला आहात, महामेट्रो संदर्भात काय?